कष्टाचं चीज जर आपण केलं, आई वडिलांच्या मेहनतीचं जर त्यांना जर त्याचं फळ दिलं तर निश्चितपणानं भविष्य काळामध्ये तुम्ही देखील राजकारणाबरोबर समाजकारणामध्ये व्यासपीठावर आमच्यासारख्या ठिकाणी देखील येऊन बसशीला, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. काल या ठिकाणी मी कागल सोनाळीमध्ये गेलो, एक गरीब घराण्यातला मुलगा, क्रीडा अध्यक्ष आमचे रेडेकर सरांचा मुलगा PSI झाला. काल परवा राधानगरीमध्ये कुसाळे कुटुंबातला एक मुलगा या ठिकाणी कांस्य पदक मिळवून गेला. म्हणजे तुम्ही स्वतःला कधी गरीब समजू नका. विचाराची आणि वैचारिकतेची बुद्धी जर चांगली मित्रांनो ठेवली, जर आपली परिस्थिती अडचणीची आहे आणि मग आपल्याला शिक्षणाला अडचण येत असं जर कोणाला वाटत असेल तर तेवढाही कमीपणा घेऊ नका. आमच्यासारख्या सर्वसामान्य सामाजिक काम करणाऱ्या माणसांना कांबळे सर हाक द्या, निश्चितपणानं तुमच्या मदतीला आम्ही उभे राहू. आणि भविष्य काळामध्ये ह्याच नाधवड्यातला विद्यार्थी उद्याच्या भविष्याच्या काळामध्ये कोण IPS झाला पाहिजे, कोण UPSC मध्ये पास झाला पाहिजे, कोण पोलीस झाला पाहिजे, कोण इन्स्पेक्टर झाला पाहिजे, कोण जलसंपदा अधिकारी झाला पाहिजे, अशा पद्धतीच्या ध्येय मित्र जीवनामध्ये बाळगा. सांगायचा आनंद आणि एवढंच वाटतंय मित्र, नंदू सर ह्या ठिकाणी आज आम्ही सांगतोय, पण आमची त्यावेळीची शिकायची परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आलो. आम्ही चांगल्या ठिकाणी गेलो असतो, आम्ही अधिकारी झालो असतो, चांगल्या चांगल्या नोकऱ्या लागल्या असत्या, पण त्यावेळची मित्रांनो आमची वही देखील घ्यायची परिस्थिती नव्हती किंवा नंदू सर अंगावर कपडे देखील मिळत नव्हते. 97-98ची परिस्थिती बघितलं तर फार हालाकीचे दिवस होते. आता सगळे आई वडील सुखी आहेत, जनावरांच्या माध्यमातून असेल, दुधाच्या माध्यमातून असेल, मोलमजुरीच्या माध्यमातून असेल, अनेक आई वडील ह्या ठिकाणी चांगलं काम करून आपल्या मुलांची काळजी घेतात. म्हणून माझी तुम्हाला आपणाला विनंती आहे की काल या ठिकाणी देऊळवाडीमध्ये नंदू सर दर्शना पाटील म्हणून एक मुलगी जलसंपदा अधिकारी झाली. अत्यंत हलाखीची परिस्थिती होती त्यांची, आमच्या आम्ही डोळ्यांना बघितले. त्यामुळे मला एवढंच तुम्हाला ह्या विद्यार्थ्यांना सांगायचं, मी विद्यार्थी तुमच्यातलाच एकेकाळी होतो की कुठल्याही पद्धतीमध्ये काही खेळ असतील, काही मौज मजा असेल, याला ठराविक वेळ द्या, पण इतर वेळी मनामध्ये एक ध्येय ठेवा की मी कुठल्याही परिस्थितीत माझ्या आई वडिलांचं ऋण फेडण्यासाठी भविष्य काळामध्ये मी चांगली नोकरी करेन, चांगलं शिक्षण घेईन. शिक्षकाला जर मदत शिक्षणाला कमी पडली तर ती आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याकडे मी मागीन, मी लाजणार नाही, मी हरणार नाही. भविष्य काळात मी निश्चितपणानं ह्या नाधवड्याचं गाव उज्ज्वल करणार अशा पद्धतीची आज 10व्या सप्त्यानिमित्त नाधवड्याच्या हायस्कूलमध्ये शपथ घेऊया, एवढीच तुम्हाला मी विनंती करतो. आणि मित्र, भविष्य काळात ज्या ज्या दिवशी कांबळे सर आपल्या शाळेचे विद्यार्थी भविष्य काळात पुढे जातील त्याच वेळी पुन्हा एकदा आम्हाला आमच्या शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून आम्हाला ह्या ठिकाणी बोलवा, त्यांचा सत्कार करायची आम्हाला संधी द्या, त्यांना कुठल्याही प्रकारची अडीअडचण असली, आर्थिक मदत असली त्याच्यासाठी आम्हाला हाक द्या. निश्चितपणाने शिवसेना तुमच्या पाठीशी विद्यार्थ्यांच्या राहील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.